काळामध्ये सभासदाची देणे देण्यासाठी तुम्ही लढा उभा केला, कोर्टामध्ये गेला होता, तुमचे प्रयत्न अजून चालू आहे.
हो. आहेत.
अजूनपर्यंत सभासदांना त्यांच्या हक्काचे पैसे मिळालेले नाहीत.
हो.
ज्या अं, सीताराम साखर कारखान्याचे आणि अं, सहकारी शिरोमणीच्या बाबतीत पण तीच आहे चालू की अं, जी काय बिल आहे ते मिळालं नाही.
सीतारामचे, हो. हो हो.
ह्याच्या संदर्भात तुमचं काय अं, म्हणजे सध्या काय चालू आहे?
सीताराम कारखान्याच्या सभासदांच्या ज्या काय रकमा होत्या त्या बाबतीमध्ये मागं आपण सेबीचे दोन आदेश घेतले होते. त्या आदेशानुसार व आपण जी काय पोलीस कारवाई आपण केली, तक्रारी देणं करणं, त्या माध्यमातून साधारण बावीस ते वीस कोटी रुपये त्यावेळेस त्यांनी सभासदांना दिले. परंतु अजून देखील ती रक्कम खूप मोठी आहे. आता त्या तक्रारीचा केंद्र सरकारकडनं एक अहवाल आला आणि त्या अहवालानुसार बहात्तर कोटी रुपये या संस्थेनं जमा केलेत असं जे काही इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहे तो म्हणतोय, आणि त्या बहात्तर कोटीची रक्कम द्यावी किंवा त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा म्हणूनचं पत्र आपल्या तालुका पोलीस स्टेशनला मागच्याच आठवड्यामध्ये आलेलं आहे. त्यामुळे ती लढाई सुरू आहे. हायकोर्टमध्ये त्या संदर्भातले दोन मॅटर आमचे सुरू आहेत, तिथून देखील आम्हाला न्याय मिळणार आहे. जोपर्यंत सर्व माणसाला व्याजासह सर्व पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत सीताराम कारखान्याच्या सभासदांची लढाई सुरू राहील. का तर हे दोन्हीचे सभासद हे जवळपास एकच लोक आहेत आणि सभासदांची जी काय ऊसाची देणी आहेत त्या बाबतीमध्ये आम्ही वारंवार आर आर सी कारवाई करणं, तिथून येणं पत्र आणि त्यांना प्रेशर क्रिएट करणं या गोष्टी आम्ही करत असतोय. त्या माध्यमातून आता देणी देतील असं त्याने आठ दिवस म्हणलेत, आठ दिवस वाट बघू आणि जर आठ दिवस नाही दिले तर गणपतीनंतर आपण त्यांच्यावरती जो काही धडक मोर्चा काढायचा आहे तर करूया.
ज्या पद्धतीनं पूर्वीच्या काळामध्ये शेतकरी शेतकरी सभासद आंदोलन करत होते ऊसाच्या दरासाठी, हल्लीच्या काही वर्षामध्ये अशा पद्धतीचं कुठलंही आंदोलन आपल्या तालुक्यातच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठेही झालेलं आढळून येत नाही. या संदर्भात शेतकरी संघटनांना काय सांगाल आणि शेतकरी सभासदांना काय आव्हान कराल?
शेतकरी सभासदांनी, ऊस उत्पादकांनी खरं तर जागृत असण्याची गरज आहे. आपण एवढ्या कष्टाने पिकवलेला ऊस एखाद्या कारखान्याला गेल्यानंतर वर्षोवर्ष जर आपल्याला बेळ मिळणार नसेल आणि तरी देखील त्या कारखान्याचा चेअरमन संचालक मंडळ गावागावात मिरवत फिरत असेल तर ही कुठंतरी आज शेतकरी म्हणून आपण कमी पडतोय. आपण सर्वजणच त्या लोकांना घराच्या बाहेर पडायला देखील मुश्किल व्हायला पाहिजे, कारण आपण आपल्या हक्काचं देणं मागतोय, काय त्यांना आपण उसने मागत नाही. संघटनांना देखील मी आवाहन करणार आहे की आपण म्हणताय तसं अख्ख्या राज्यामध्येच शेतकऱ्याच्या ऊस बिलासंदर्भातला जो काही विषय आहे तो आक्रोश तयार व्हायला तयार नाही. का तर प्रत्येक जागी राजकारणाच्या ज्या युती झालेल्या आहेत त्याचा देखील थोडासा परिणाम या गोष्टीवरती आहे असं मला वाटतं.